Rangarani in Malaikottai Vaaliban and I am really looking forward to it. त्याच्यावर मला असं आलं, त्याच्यावर मला कळलं की मी चित्रपटाचं नाव व्यवस्थित घेतलेलं आहे. फर्स्ट टायमर कोरिओग्राफर होता जो रॅप करणार आहे आणि त्याला सांगितलं lavani बसवायला आणि लाईक बापरे, कसं करायचं. ते अत्यंत कट्टर आहेत त्यांच्या भाषेला घेऊन, त्यांच्या संस्कृतीला घेऊन. त्यांना चालतच नाही चुकीचं बोललेलं. बऱ्यापैकी पुणेकर आहेत, केरळमध्ये राहणारे सगळेच. आणि ते आपण रोज नाही जेवू शकत. म्हणजे तुम्हाला रोज नाही सांगू शकत कोकोनट ऑइलमध्ये बनलेलं जेवण. No, I can't, because I am a Maharashtrian. मला चौथ्या दिवशी पोहे लागतात.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज काय करणार आहे, तर नेहमी काही ना काही वेगळं करत असतो. आज मी अशा कोणाला तरी भेटलं आहे जी मराठमोळी लेक तर आहेच, पण महाराष्ट्र आता थेट साऊथमध्ये पोचला आहे आणि ती प्रतिनिधित्व करत एका Malayalam सिनेमात दिसणार आहे, दिसली आहे आणि त्यातही इतकी कमाल दिसली आहे आणि तो सिनेमा सध्या सगळीकडे गाजतोय. तर सोनाली आहे माझ्यासोबत, कशी आहेस?
मी मस्त आहे, thank you so much आणि congratulations from Majja Pink.
Yes, thank you so much. आणि असंच छान छान ज्या आपल्या लेकी असतात, आपल्या बहिणी असतात, मैत्रिणी असतात, ज्या जिथे जिथे आहेत ना तिथे तिथे Majja Pink पोचणार आहे हे आम्ही सांगितलेलं आहे. सो एकतर आम्ही खूप प्राऊड आहोत की तू मराठमोळी लेक तिथे गेलीसच नाही तर छान मराठमोळं नृत्य करताना दिसलीस, त्यात त्याची दखल घेतली गेली आणि सुपरस्टार mohanlal सोबत तू काम केलंस. सो malaikottai vaaliban, बरोबर आहे?
Well done baby.
Finally जिभेचे तुकडे पडत पडत फायनली ते नाव आलेलं आहे. सो कसं सगळं जुळून आलं आणि हे नावापर्यंत पाठ करायला वेळ लागला की म्हणजे मी कालपासून विचार करते की मी हे बरोबर घेईन की नाही नाव?
नाही, सुपर्ब. तू मस्त पहिल्याच प्रयत्नात यशस्वी ठरलेली आहेस. माझा प्रवास पण नावापासून सुरू झाला होता. जेव्हा मला ते नाव विचारलं, मला फोन आला की असं असं आहे आणि सिनॉप्सिस पाठवलं गेलं. I read it and I was like okay. आणि मग माझं कॅरेक्टर आणि मग त्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्या आणि मला सांगितलं की एकतर माझा विश्वास नाही बसला आधी, कारण की I was like का ना, म्हणजे इतक्या रँडम गोष्टी का घडतील. आणि एकतर of course Mohanlal sir is global icon, हे सगळं आहेच आहे, पण त्यात लिजो जोस पेलिशरी जो आमचा दिग्दर्शक आहे तो सुद्धा he is one of the most sought after directors in Indian film industry. म्हणजे इफीतला only the second silver peacock winner किंवा नॅशनल अवॉर्ड विनर, किंवा आता लिजो पुढे काय करणार आहे यासाठी अनुराग कश्यपपासून करण जोहर पण वाट बघतात, असा तो film maker. So these two legendary people coming together to make a never seen Indian film before, आणि त्या विश्वातला आपण एक भाग असणार आणि अत्यंत महत्त्वाचा एक भाग असणार, हे जेव्हा माझ्यासमोर आलं तेव्हा I was like अविश्वसनीय प्रतिक्रिया होती माझी. पण Finally the producer came and met me आणि things started falling in place आणि लिटरली 10 मिनिटाच्या मीटिंगमध्ये सगळं ठरून आलं आणि was like, "Oh, I am on board, okay, <laughs> fine." तिथून पुढे ती सगळी जर्नी सुरू झाली आणि मला सांगितलं की एकच व्हिडिओ पाठव. ऑडिशन वगैरे काही नव्हती, कारण लिजोने अप्सरा आली पाहिलं होतं, तर त्याचा फॅन आहे प्रचंड.
राइट.
सो तिथून रंगराणीचं कास्टिंग झालं की ही मुलगी रंगराणी म्हणून पाहिजे आणि त्यांनी खूप शोधबीध लावून माझ्यापर्यंत पोहोचून मला कास्ट केलं. सो ऑडिशन वगैरे नव्हती. त्यांनी मला सांगितलं होतं की Apsara Ali was 14 years ago, तू आता कशी दिसतेस मला हे हवं आहे.
right. कशी दिसते?
So this is the character brief. मला काही नको आहे, मला फक्त एक रेग्युलर व्हिडिओ करून पाठव, हाय मी सोनाली कुलकर्णीचा. So okay. So मी व्हिडिओमध्ये एवढंच म्हटलं होतं की "Hi, this is Sonalee Kulkarni. Thank you, Lijo, for considering me for Rangarani in Malaikottai Vaaliban and I am really looking forward to it." त्याच्यावर मला असं आलं. त्याच्यावर मला कळलं की मी चित्रपटाचं नाव व्यवस्थित घेतलेलं आहे.
जसं आता मला हायसं वाटलं तसंच.
Exactly. So I was like, okay, म्हणजे आपण या पिक्चरचा भाग आहोत. So that's how the journey began. आणि ऑब्व्हियसली मी तेव्हा दुबईला होते, हा व्हिडिओ पाठवला तेव्हा. I came back and then when we went to Kochi, आम्ही दिग्दर्शकाला भेटलो आणि मग एक आमचं वर्कशॉप सुरू झालं, ज्याच्यात मूळ भाषा आणि डायलॉग्सवरती सगळं होतं की चित्रपटाची गोष्ट काय आहे, आपलं कॅरेक्टर काय आहे आणि आता भाषा शिका. सो पूर्ण भाषा चायनीज नंतरची दुसरी जगातली अवघड भाषा ही, त्यामुळे ती 1-2 वर्षात वगैरे शिकणं इम्पॉसिबल आहे. तो अटेम्प्टही मी केला नाही. मला आता बाराखडीपासून शिकवा, मी असं कधीही म्हणायला गेले नाही. ती हिंमतच मी केली नाही. हा, माझे डायलॉग्स काय आहेत सांगा. मग ते लिहून घेतले. मग ते Malayalam चे इंग्लिशमध्ये, इंग्लिशचे हिंदीमध्ये, हिंदीचे मराठीमध्ये आणि कुठल्या शब्दाचा काय अर्थ आहे, कुठला शब्द कधी येतो, काय पंक्च्युएशन आहे, त्याचा उच्चार कसा आहे आणि अत्यंत अवघड उच्चार आहेत.
हो.
ज, ळ वगैरे असे
राइट. आणि जरा जरी तो चुकला तर त्याचा अर्थ बदलतो असं सुद्धा मी ऐकलंय म्हणजे.
अर्थ बदलतो आणि ते ऐकूनच घेत नाहीत. ते अत्यंत कट्टर आहेत त्यांच्या भाषेला घेऊन, त्यांच्या संस्कृतीला घेऊन.
एक्झॅक्टली.
त्यांना चालतच नाही चुकीचं बोललेलं. बऱ्यापैकी पुणेकर आहेत केरळात, <laughs> केरळमध्ये राहणारे सगळेच आणि त्यामुळे ती रिस्क आहे म्हणजे आणि ते सगळ्यात मोठं आव्हान होतं भाषेचं. पण ते करून, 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 करून फायनली फक्त डायलॉग्स पाठ केले. बाकीचं काय स्क्रिप्ट तर अवघडच होतं सगळं. पण then we went on the set आणि that's how मग शूटिंग सुरू झालं.
पण डान्स करताना ते सेम टाईम लिपसिंग करणं हे कठीण आहे. I understand की बसून आपण ते बोलतोय आणि ते वाचतोय किंवा डायलॉग डिलिव्हर करतोय, हे पण इथपर्यंत it's fine. पण तो शिवधनुष्य कसा पेललास? Because करताना त्याच्यावर सुद्धा कॉन्सन्ट्रेट करायचे, बीट्स असतात, प्लस ती भाषा वेगळी आहे.
हो, सगळ्यात आणि त्या वर्कशॉपलाच आम्हाला गाणं देण्यात आलं आणि गाणं जे फिल्मचा जो कोरिओग्राफर आहे, It's a total experience, म्हणजे एक्सपेरिमेंट. म्हणजे लिजोनी या फिल्मच्या बाबतीत जगातले सगळे प्रयोग केले आहेत.
हं, हं.
सो फर्स्ट टायमर कोरिओग्राफर होता जो रॅप करणार आहे आणि त्याला सांगितलं lavani बसवायला आणि लाईक बापरे, कसं करायचं?
हो.
पण then we started jamming and everything and then एका पॉईंटनंतर लिजोचं माझं बोलणं झालं की त्याला एक्झॅक्टली काय अपेक्षित आहे या गाण्यातनं.
हं.
So I said, "I think Phulwa Khamkar will do justice to it."
हं, हं, हं.
So I said, "Will she do it?" I said, "Why not? विचारा." आणि of course she was thrilled to do this. So because we had a reference like Apsara Ali, म्हणजे अर्थात अप्सरा आली क्रिएट करायचं नव्हतं, पण तिथून आम्ही येतोय, so something like that. तर फुलवा केम ऑन बोर्ड. मग मी ते गाणं प्रॉपर लिहून घेतलं. मग काय प्रत्येक शब्दाला अर्थ काय आहे, मग त्याला साजेशीर एक्सप्रेशन्स काय. बरं, त्याला प्युअर lavani करायची नव्हती. It's a fusion.
बरोबर.
It's a very interesting thought की जे माझं पात्र आहे रंगराणीचं, ती ती संगीत नाट्य करणारी मुलगी आहे.
हं.
ती गावोगावी जाऊन परफॉर्म करते, सिमिलर टू नयना कोल्हापूरकर इन नटरंगा.
हं. हो. तिच्या बैलगाडीतून, जी तुझी फेव्हरेट होती.
हां, येस. तर गोष्टच अशी आहे की वालिबन जो आमचा मुख्य नायक आहे, तो रेसलर आहे. तो गावोगावी जाऊन आव्हान देतो दवंडी करत करत की मला कोण हरवू शकतं आणि मग त्याची ती जर्नी आहे. आणि ॲट the same time जिथे जिथे जत्रा भरली आहे तिथे तिथे ह्याचा रेसलिंगचा खेळ होतोय आणि इथे ही नाचती आहे.
आणि रंग. हं.
असे ते एका गावात भेटतात आणि मग पुढे सगळा तो कॉन्फ्लिक्ट आहे. सो डान्स फॉर्म काय करूयातला लिजोचं असं म्हणणं होतं की it should be Indian folk आणि बऱ्याच ठिकाणी tamasha is the reference.
हं, हं.
जिथे जिथे गावोगावी जाऊन जेव्हा जेव्हा ते जत्रेत परफॉर्म करायचं म्हटलं की tamasha हे सगळ्यात मूळ डान्स फॉर्म आहे.
हं.
सो त्याच्यातनं त्याची उत्पत्ती झाली आणि तो म्हणाला की मग काहीतरी फ्युजन झोनमध्ये करूया which is similar to lavani but not purely lavani.
हं.
म्हणून मग तू बघितलंस तर पेहराव थोडासा धोतीसारखा आहे, पण ती नऊवारी नाही आहे, अंबाडा नाही आहे, नथ आहे पण घुंगरू नाही आहेत.
हो. हं. हं, हं. हं. हं.
सो थोडंसं something of Indian folk dance inspired from lavani and then Phulwa choreographed it.
हं.
So of course the toughest part was the lip sync.
हं.
असं नको व्हायला की ती म्हणतीये की माझा मोर कुठेतरी हरवलाय, मी त्याला शोधतीये, तर शोधायला मी मोर दाखवला आणि माझाला मी काहीतरी वेगळंच दाखवलं, असं नाही होऊ शकत.
हं. हं, हं. हं.
ते खूप समर्पक शब्द, समर्पक स्टेप्स आणि एक्सप्रेशन्स, ऑफकोर्स खूप प्रॅक्टिस, त्याला काही ऑप्शनच नाही आहे.
तिथे ते आले पाहिजेत.
सो आणि the best part was की लिजो ही फिल्ममध्ये त्यांनी, मी मगाशी म्हटलं की खूप एक्सपेरिमेंट्स केलेत.
हं, हं.
सो दिग्दर्शकाला मोठे मोठे शॉट्स आहेत फिल्ममध्ये, त्याला खूप कटिंग नव्हतं हवं की आपण क्लोजअप कापला मग परत वाईडला आलो, असं नाही.
हां. हं, हं.
तर त्याला वन शॉटमध्ये सगळं करायचं होतं.
वन शॉट.
सो lavani पण बऱ्यापैकी तशीच शूट केली आहे.
अच्छा.
मागे कर्टन्स बदलत आहेत, मग काही कॅरेक्टर्स येत आहेत, जात आहेत.
ओके. हां, तेव्हा हां.
सो एक नाचाचं प्रतिनिधित्व करणारं पण एक सिमिलर झोनचं कॅरेक्टर आहे आणि ऑडियन्समधनं शॉट्स आहेत.
हं, हं, हं.
सो लाँग मोठे मोठे शॉट्स आहेत.
हं.
सो ते वन गोमध्ये मला पूर्ण पाठ करून करायचं होतं. पण तीच तर गंमत आहे.
राइट.
काहीतरी आव्हानात्मक असेल तरच ती करायला मजा येते. सो जेव्हा मी म्युझिक लॉन्चला गाणं परफॉर्म केलं, त्यांनी मला विचारलं की "At the music launch will you perform the song?"
हं. हं.
Yeah, why not? मला आवडेल. नाही, ते म्हणले, नाही, usually actresses here don't do that. So like, म्हणजे? ते म्हणले, नाही, इतकी मोठी रिस्क कोणी घेत नाही सोलो परफॉर्म करायची. एकतर त्यांच्या इथे फोक फॉर्म नाही आहे फार, त्यांच्या इथे क्लासिकल डान्स फॉर्म आहे, भरतनाट्यम, मोहिनीअट्टम, इतर क्लासिकल डान्स फॉर्म्स.
हं, हं. हं, हं. हो.
सो असं कोणी परफॉर्म करत नाही. So will you be able to do it? I said, yeah, मला आवडेल. आणि I think that was हे पहिल्यांदाच असं काहीतरी तिथे झालं की कोणीतरी एकतर असा डान्स फॉर्म केला आणि तो लाईव्ह परफॉर्म केला. सो I think मला खूप मजा आली.
वाह! आणि आम्हाला सुद्धा तुझ्याबद्दल कौतुक ऐकून इतकं मस्त वाटत होतं. ते कमेंट्स येत आहेत, lavani चं कौतुक होतंय, तुझ्या लुकचं कौतुक होतंय. जसं तू म्हणालीस तसं की धोती होती, त्याच्यात आपली जी नऊवारी नाही आहे, पण नथ जी आहे ना ती स्टेटमेंट नथ आहे.
पण नऊवारी नाही आहे.
म्हणजे प्रत्येक लुकमध्ये मग ती ऑक्सिडाईज पण तू घातलेली आहेस किंवा काय. सो त्या नथीचं, because आपण कायम एक आपल्या कॅरेक्टरला स्वतःचं काहीतरी देत असतो, हे मी तुझ्याकडनं पण बरेच वेळेला ऐकलंय. मग त्याच्यात तुझं कितपत इनपुट्स होते? कारण काय नथ दागिने म्हटल्यावर तू स्वतः त्यात आता PhD केली आहेस असं म्हणायला हरकत नाही. मग त्या लुकमध्ये काही इनपुट्स होते का तुझे? तू काही वेगळं घेऊन गेलीस का स्वतःचं स्वतः?
येस, नथी सगळ्या माझ्या आहेत. <laughs> माझ्या पर्सनल नथी आहेत माझ्या वॉर्डरोबमधल्या.
वाह!
आणि सो कॉस्ट्युम डिझायनर बरोबर आणि लिजो बरोबर भरपूर सेशन्समधनं he was very very open to suggestions की तुला काय वाटतंय आणि शेवटी तुला कम्फर्टेबल काय आहे ते पण बघ. कारण की आपण खूप अवघड सिच्युएशनमध्ये शूट करणार आहोत, बैलगाडीवर खूप प्रवास असणार आहे. So whatever is comfortable for you, that is my priority. पण कलर स्कीम्स त्याच्या खूप ठरलेल्या आहेत. If you see, त्याचा प्रत्येक frame is like a painting.
हं. हं.
Every frame is a painting. आणि he is very particular about colours, shades, केसांचा रंग, नथीचा रंग, बिंदीचा रंग. तो इतका एस्थेटिकली इंटेलिजंट डिरेक्टर आहे की त्याचं इन्व्हॉल्वमेंट प्रत्येक गोष्टीत तितकी असते.
हं. गोष्टीत होतं.
पण ॲट the same time तुम्हाला काय कम्फर्टेबल आहे ॲज अन आर्टिस्ट त्याचीसुद्धा त्याला तो भानसुद्धा आहे आणि ती मुभासुद्धा तो तुम्हाला देतो आणि he lets you flow with him. So yeah, त्यांनी बऱ्याच गोष्टी माझ्याकडनं विचारल्या होत्या. साडी कशी, पदर कसा, पल्लू कसा, ब्लाऊज कसा, एव्हरीथिंग is very detailed. आणि त्यातली माझी पर्सनल गोष्ट नथ होती, जी मी 3 वेगवेगळ्या साड्या आहेत आणि तिन्हीला वेगवेगळे नथी आहेत.
तिन्ही वेळेस नथ आहे आणि त्या सगळ्या उठून दिसल्या आहेत आणि ते लुक्स खूप कमाल जुळून आले आहेत.
सोनाली, अनेकदा महिलांसाठी जिथे त्या काम करतात ती जागा खूप महत्त्वाची असते. तिथली सेफ्टी म्हण, तिथलं कल्चर म्हण. इतके वर्ष मराठीत काम करून तिथे आपलं सोयीचं वातावरण असतंच, तुला माहिती आहे, because इथे तू इतके वर्ष तिथे जाणार, तिथलं कल्चर, तिथली माणसं वेगळी आहे, तिथला स्टाफ वेगळा आहे. सो एक स्त्री म्हणून ते सगळं हँडल करतानाचा एक्सपिरियन्स कसा होता?
मुळातच जेव्हा पहिल्यांदा मला विचारलं तेव्हा एक कुठेतरी South indian film इंडस्ट्रीबद्दल परसेप्शन्स आहेत, चांगले वाईट दोन्ही आहेत आणि परसेप्शन्स आहेत. जोपर्यंत आपण काम करत नाही आपल्याला कळत नाही की त्यातलं किती खरं आहे किती खोटं आहे. सो मी चाचपडत होते भेटायच्या आधी किंवा हो म्हणायच्या आधी. पण the minute I met my producer, he is almost my father's age. 35 वर्षांचा त्यांचा अनुभव आहे, 35 एक सिनेमे त्यांनी केले आहेत. So when I met him in Mumbai, मी आणि माझी मॅनेजर, ते आम्हाला लॉबीमध्ये भेटले, लॉबीच्या कॅफेटेरियामध्ये, आणि तिथे भेटले. आणि the first thing is what he said is very important for me, आणि आजही मला ते वाक्य सगळ्यात महत्त्वाचं वाटतं, that we are very safe people to work with. So it instantly gives you a thing की म्हणजे मला विचारावं पण नाही लागलं मला काय विचारायचं आहे, आणि त्यांना त्याच्या पलीकडे जास्त एक्सप्लेनेशन पण द्यायची गरज नाही पडली. सो तिथे त्या मिनटाला माझ्यासाठी सगळं सेफ आणि कम्फर्टेबल झालं होतं. आणि सेटवरती पण मला अत्यंत रिस्पेक्टफुली, पीसफुली आणि प्रेमाने आणि आदराने वागवलं गेलं. Also because I come from Marathi film industry, there is a lot of respect for Marathi film industry actors there, artist, technician, सगळ्यांच्या बाबतीत एक वेगळ्या पद्धतीचा आदर आहे मराठीच्या बाहेर प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये. सो ते आहे किंवा माझं काम पाहिलं होतं लोकांनी, so people knew where I was coming from. Also काय असतं, आपण कुठल्याही क्षेत्रात काम करा, चांगली आणि वाईट माणसं ही प्रत्येक ठिकाणी आहेत. It's not just about film industry or it is not just about South Indian film industry, everywhere. तुम्हाला, मी प्रत्येक स्त्रीलाही म्हणेन की तुम्हाला कसं वागवलं गेलं पाहिजे हे तुम्ही ठरवता आणि हे तुम्ही बोलून नाही ठरवू शकत. मला रिस्पेक्ट द्या, मला असं वागवा, हे बोलून नाही होत. You command your respect, you decide how people treat you. So ते तुमच्या अप्रोचवर आहे. तुम्हाला चांगले वाईट अनुभव येणार आहेत, तुम्हाला चांगली वाईट माणसं प्रत्येक ठिकाणी भेटणार आहेत. तुम्हाला तुम्हाला चांगलं कसं अट्रॅक्ट करायचं आहे तुमच्याकडे आणि वाईट कसं निग्लेक्ट करायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं असतं आणि that is very important. आणि मला असं वाटतं की गेल्या 15 वर्षात मी हे नक्की शिकली आहे की या क्षेत्रात कोणी कोणावर कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती करत नाही. क्रिएटिव्ह, मानसिक, फिजिकल, इमोशनल, कुठल्याही पातळीवर you decide तुम्हाला काय करायचं आहे, कसं स्वीकारायचं आहे आणि कसं पुढे जायचं आहे. चुकीचा मार्ग किंवा योग्य मार्ग तुमच्यासाठी कोणता आहे ते तुम्ही ठरवा आणि then there is no complaints.
क्या बात आहे! म्हणजे अगदी थोडक्यात पण इतकं महत्त्वाचं बोलली आणि I am sure तुम्ही प्रत्येक मैत्रिणी जी हे ऐकते तिला यातून बरंच काही मिळणार आहे. त्याचसोबत आपण जेव्हा मराठी माणसं किंवा महाराष्ट्रीयन म्हटल्यावर आपण आपल्या खाण्यापिण्याबद्दल ना एक पर्टिक्युलर गोष्टी फॉलो करत असतो किंवा एक 4 दिवसांनी वरण भात मिस करतोच करतो कुठेही गेलो तरी. तिथे मग काही आपल्या गोष्टी तिथे नेल्यास की नाही, त्यांना त्यांना चाखायला दिल्यास की नाही?
ओ गॉड, नाही. कारण की ते जास्त कट्टर आहेत आपल्यापेक्षा.
ओ.
इतके आहेत की आम्ही राजस्थानला शूट करत होतो आणि मला हे आधीच सांगितलं होतं की त्याच मीटिंगमध्ये पहिल्याच आमच्या निर्मात्यांनी सांगितलं की अवघड असणार आहे शूटिंग, कारण थंडीत शूटिंग करणार आहोत आणि नंतर 40-45 डिग्रीजमध्ये पण असणार आहे. सो जानेवारीतली थंडी आणि मार्च ते एप्रिलचं उन्हाळासुद्धा, हे सगळं आपल्याला अनुभवायचं आहे.
बापरे!
सो क्लायमॅटिक कंडिशन्स वाईज अवघड आहे. त्यात वाळवंटात वगैरे शूटिंग आहे, सो टेरेन वाईज पण अवघड असणार आहे. आणि त्यात म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट, केरळची माणसं त्यांच्या जेवणाच्या बाबतीत अत्यंत लॉयल आहेत आणि रिजिड आहेत. त्यांना एक्सपेरिमेंट आवडत नाही. ते हातानेच त्यांचा भात खाणार आणि ते त्यांचं पुट्ट जे काही टिपिकल त्यांचे रेसिपी आहेत तीच खाणार. म्हणजे आपण कसं गेलो
कुठे फिरायला की तिकडे हां.
राजस्थानला तर I will try the local food. They don't do that. आणि ते त्यांच्या किचनमध्ये पण जाऊन सांगणार नाही की आम्हाला हे असं बनवून द्या. ते त्यांचे आचारी घेऊन जाणार.
अच्छा.
सो 25-30 लोकांची फक्त आचार्यांची टीम होती तिथे.
वाह!
येस. आणि ते सकाळ, दुपार, संध्याकाळ त्यांचं तेच जेवायचे.
ते ठरलेलं जे जेवण.
आणि ते आपण रोज नाही जेवू शकत. म्हणजे तुम्हाला रोज नाही सांगू शकत कोकोनट ऑइलमध्ये बनलेलं जेव. No, I can't, because I am a Maharashtrian. मला चौथ्या दिवशी पोहे लागतात किंवा मला नो, मग नाही. <laughs> अरे यार!
<laughs> मग कसं मॅनेज?
आणि त्यात तिथे राजस्थानी फूड.
हो. तर ते
काही नाही, काही मॅनेज नाही झालं. That was the most depressing part की आपल्या आजूबाजूला आपल्या ओळखीची लोकं नाहीत, आपली भाषा बोलणारी लोकं नाहीत, त्यांची भाषा आपल्याला कळत नाही, आपल्या आवडीचं जेवण नाही, त्यांचं जेवण आपल्याला 4 दिवसांपेक्षा जास्त आवडू शकत नाही. So yes, at times I was very lonely, I was very sad, I was depressed. I remember रंगपंचमीच्या दिवशी मी तिथे शूट करत होते आणि मी पोखरण फोर्टला होतो आणि खूप उकाडा आणि खूप असं कोरडं ड्राय वाळवंट आणि कोणीच नाही. त्या दिवशी सुट्टी होती नेमकी आणि इथे माझे सगळे मित्रमैत्रिणी, मी प्रार्थना बेहेरे वगैरे स्विमिंग पूलमध्ये हे सगळं करतायत आणि मी एकटी आणि मला मराठीत बोलायला कोणी नाही.
रंग <chuckles> हो, हो, हो.
So phone FOMO, honestly it can be depressing.
FOMO झाला होता complete.
पण फॉर्च्युनेटली माझे मित्र, माझी फॅमिली फोनवरती just a phone call away होती. I used to cry. मी कोणाला फोन करून रडायचे. मी माझ्या मित्रमंडळींना, मला खूप आठवण येते. बरं, डिरेक्ट फ्लाईट्स पण नाही, असं नाही की सुट्टी तर पटकन एका दिवसासाठी आहे.
एका दिवसात.
मी तर लिटरली त्याच्यातनं दोनदा मी प्रायव्हेट जेट करून आले होते for Filmfare award, for Zee Gaurav award.
अरे! हं.
So हे एक दोनदा झालं, पण ते सारखं नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत.
पण yes, all that was very difficult. पण जेव्हा मी रिझल्ट पाहिला, मला लिजोनी जेव्हा पहिल्यांदा ये तुला दाखवतो, कारण की त्याच्या आधी मी महिनाभर पोखरण फोर्टच्याच वेळेला मी रोज तयार होऊन फक्त उभी राहायचे मॉबमध्ये आणि माझं काहीच शूट नव्हतं व्हायचं.
ओ.
मी I was a part of the mob, जे लोकं फाईट पाहतायत.
अच्छा.
सो अनफॉर्च्युनेटली माझ्या गाण्यापासून सुरू होणार होतं, माझा सीन पहिले होणार होता. एकदा तुम्ही एक सीन शूट केला की you are part of the film, you become a part of the family.
हां, you R हां, तिकडे हां.
ते होतच नव्हतं आणि पूर्ण स्केड्यूल अपसाईड डाऊन झालं होतं. वादळ आल्यामुळे सगळे आजारी पडले होते म्हणून म्हणून काहीतरी झालं. सो पहिला सिक्वेन्स जो मी शूट केला तो डायरेक्ट इंटरवल सिक्वेन्स शूट केला आणि तोपर्यंत मी I was feeling left out आणि not a part of the family. So my director called me and is like, "It's okay, I can understand. I feel sorry, this is the first time my heroine is getting ready every day for a month and I'm not shooting with her. So, <laughs> but we will do it. We will do your scene very soon." And then when the scene happened, yes, त्याच्यानंतर गोष्टी बदलल्या. पण तोपर्यंत मी खूप खूप जास्त डिप्रेस आणि फ्रस्ट्रेटेड होते. पण then it's a part of the journey. I feel visuals बघितल्यानंतर it is all worth it असं लक्षात येतं.
आणि मग mohanlal सरांसोबत काम करतानाचा एक्सपिरियन्स कसा होता? Because मी बघितलंय त्यांच्या इव्हेंट्समध्ये ते तुझं कौतुक करताना दिसलेत की तू मराठमोळी असताना, एक marathi actress असताना, ऑब्व्हियसली त्यांच्या भाषेत होतं, पण ते बरंच खूप गोड आणि खूप छान पद्धतीने बोलताना दिसले.
Yeah, he is very sweet. I think the kind of person he is, म्हणजे इतके मोठे star, global icon, Padmashri, national maximum number of national award त्यांना मिळालेला आहे किंवा he is a dancer, trained dancer, he is a singer. त्यांनी या चित्रपटात देखील दोन गाणी म्हटली. असं काय आहे जे त्यांना येत नाही? मार्शल आर्ट्ससुद्धा करतात, ते सगळं करतात. ॲट the same time 43 वर्ष काम केल्यानंतर देखील आजही ते इतके क्युरियस आहेत. ते तुम्हाला, "हां, मग what have you done? Show me." हां, दिस. त्यांना ते बुरुम बुरुम आणि खेळेवाली माहिती होतं. कारण मी फर्स्ट टाईम त्यांना भेटले जैसलमेरला, जिथे माझं शूटिंगच झालं नाही. मी आणि फुलबा जाऊन रिहर्सल करून परत आलो. पण तेव्हा मी पहिल्यांदा त्यांना सेटवर जेव्हा भेटले तर the first thing he said was, "Aren't you cold? I will get you a blanket." कोणीतरी हिला blanket. So the first thing was warmth. म्हणजे त्यांनी पहिल्यांदा मला ब्लँकेट बरोबर एक वॉर्मथ दिलं. So that will always be very special. And then, "Oh, I know what you're playing. Oh, I've seen your Apsara Ali and this and that" आणि असं सगळं. आणि मग कट टू मी जेव्हा परत पोखरणला गेले तेव्हा त्यांचं फाईट सिक्वेन्सच्या वेळेला जेव्हा मी तयार होऊन बसायचे तेव्हा मध्ये त्यांच्यावर गप्पा मारत बसायचे. "Oh, I saw your song, teaser आला होता तेव्हा तारा राणीचा, show me what is happening, कसं शूट केलं आहे, काय केलं आहे" किंवा "See, this is what I did, I also did one song and माझा हे फाईट सिक्वेन्स असं असं होता, तसा होता." असे लिटरली फोनवर बसून त्यांची कामं दाखवायचे. I mean, he is Mohanlal, come on. He does not need to do that. But it is his way of making people comfortable. सीन्सच्या बाबतीत पण जेव्हा माझा पहिला सीन शूट करायची वेळ आली, ज्याची मी 6 महिने आधी रिहर्सल केली होती, माझा दिग्दर्शक म्हणाला की आता हा सीन बदलला आहे.
मग?
आता वेगळाच सीन आहे आणि आता आम्ही तुझा ग्राफ चेंज केला आहे आणि आता संध्याकाळी आपण एक सीन शूट करणार आहोत ज्यात तू mohanlal सरांच्या कॅरेक्टरला प्रपोज करतेस आणि तो हो किंवा नाही एवढंच म्हणतोय आणि बाकी सगळं तूच बोलायचं आहेस.
हो. हां.
अँड I am like <laughs> म्हणजे पण that's Lijo, he is very unpredictable.
हो, मग?
तो त्याला काय सुचू शकतं कधी, you never know. पण it was very difficult कारण पहिलाच सीन तो शूट झाला होता माझा आणि मी खूप नर्वस होते, कारण ते डायलॉग्स अजूनही माझ्या लक्षात नाही मी काय बोलले, कारण शॉर्ट टर्म मेमरी तेवढ्यापुरतंच मी ते पाठ केलं आणि मी fortunately one shot one take okay झाला आणि लाल सर वॉज व्हेरी हॅपी आणि झालं मस्त. पण येस, I think आव्हानात्मक असल्यामुळे ते स्पेशल आहे.
नक्कीच. हा सगळा प्रवास पडद्यावर आला, त्याच्याबद्दल कौतुक होत आहे. रंगराणीनंतर आता छत्रपतीसुद्धा प्ले करायला, छत्रपती ताराराणी तू प्ले करायला आहे. विमेन सेंट्रिक रोल्स तर <laughs> आणि विमेन सेंट्रिक रोल असेल, हे असेल, ह्यातली आव्हानं तू आम्हाला सांगितलीस.
रंगराणी तारा राणी, हो गॉड, <laughs> मला आता लक्षात आलंय तू बोललीस तेव्हा.
आज जाता जाता प्रत्येक मैत्रीण आपली तिथे बसली आहे या फील्डमध्ये, अदर फील्ड्समध्ये बरेच एक्सपिरियन्सेस असतात, आव्हानं असतात, अशा वेळेला नेचर कॉल्स असतात, पिरियड इश्यूज असतात. हे सगळं पार करून स्ट्रॉंग उभं राहणं हे जे तुझ्याकडनं आम्ही शिकलो आहे किंवा त्या शिकल्या आहेत, हे आम्ही घेऊन जाणार आहोत सोबत. पण आज जाता जाता त्या प्रत्येकीला एक मैत्रीण म्हणून हक्काची काही सांगायचं असेल, काही बोलायचं असेल तर ते काय असेल?
मला तू म्हणालीस तसं की आपले जे काही फेमिनिन इश्यूज असतात, फिजिकल इश्यूज, ते आहेत आपल्याबरोबर. Okay, it's a part of our life. I think the minute we accept that it's a part of our life, तेव्हा त्याच्याबद्दल असणारा स्टिग्मा, इश्यूज, मेंटल प्रॉब्लेम्स हे कमी होतात. त्याचा बाऊ करू नका. It's okay, it's fine. म्हणजे मी माझ्या अवतीभोवती अशा खूप मुली बघते, ॲक्ट्रेसेस, डान्सर्स किंवा रेग्युलर फ्रेंड्स, ज्यांना असं ओ गॉड माझे पिरियड्स आहेत, मग मी 4 दिवस मी मेंटल, मला हे होतं ते होतं. हे ना कुठेतरी आपणच ह्याला खूप महत्त्व देऊन त्याला मोठं करतो. ते आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याला मोठं आपण आपल्या डोक्यात करून टाकतो त्या त्रासाला. The minute we accept it's 3 days of my month, every month it's gonna happen, it's fine.
त्रास ऑब्व्हियसली त्रास असतो, प्रत्येकीचा वेगळा असतो.
हो, मी तो अवे, मी I am not taking that away. मी नाही म्हणत आहे की अरे हे त्रास कोणाला होत नाही.
अगदी. त्रास होतोच,
काही लोकांना प्रचंड होतो, काही लोकांना अजिबात होत नाही, काही लोकांना कमी होतो.
कमी होतो.
पण त्याचा मेंटल त्रास करून घेऊ नका.
Acceptance.
Accept it and move on. त्याच्या बाबतीत सिम्पथी घ्यायची गरज नाही आहे. It is your strength.
Right.
The fact that you can fight it means you are strong. So don't wait and look for sympathy. Get that strength in yourself and fight it and move on.
येस, काही लोकांना खूप कॉम्प्लिकेशन्स असू शकतात. त्या बाबतीत I have heartfelt sympathies आणि I am sorry that we have to go through this. But otherwise I think we are more than that. आपल्या आयुष्यात फक्त तेवढंच नाही आहे. सो त्याच्या पलीकडे जाऊन आपलं दैनंदिन आयुष्य आणि काम अफेक्ट होऊ नये याकडे कल द्या. इश्यूज असतील तर ते सॉर्ट आउट करण्यासाठीचे काय प्रयत्न असू शकतात ते पहा. आहार, व्यायाम, मेंटल हेल्प हे सगळं अवेलेबल आहे. Take the help of all that and become stronger than you feel that you are. So then nothing can stop you.
Yes, नक्कीच. आणि अशीच नॉनस्टॉप तुझीसुद्धा जर्नी सुरू राहू देत. एक स्त्री म्हणून, एक मराठी मुलगी म्हणून, एक inspiring women म्हणून आम्ही सगळ्याजणी तुझ्याकडे पाहतो and we really look up to you. So all the very best या पुढच्या वर्षासाठी आणि पुढील सगळ्या प्रवासासाठी. Thank you so much.
Thank you. आणि मज्जा पिंकच्या सर्व माझ्या महिला प्रेक्षक वर्गाला सुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि मज्जा करा दोन्ही <laughs> असं मी सांगेन.
Thank you, thank you so much.